शिक्षक दिनानिमित्त दिनानिमित्त आज मी शिक पूर्ण दिवस शिक्षिका बनली होती. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय शाळा साखरशेत नंबर वन आहे. मी आता सातवीत शिकत आहे. माझे पण पाढे पंचेचाळीस पर्यंत पाढे आहेत. त्यातून मी एक पाढा तुम्हाला सांगून दाखवणार आहे. पंचेचाळीस एके पंचेचाळीस, पंचेचाळीस दुनी नव्वद, पंचेचाळीस त्रिक एकशे पस्तीस, पंचेचाळीस चौक एकशे ऐंशी, पंचेचाळीस पाचा दोनशे पंचवीस, पंचेचाळीस चौक दोनशे साठ, पंचेचाळीस साता तीन तीनशे पाच, पंचेचाळीस आठ तीनशे पन्नास, पंचेचाळीस नऊ चारशे पाच, पंचेचाळीस दहा चारशे पन्नास.
माझे नाव जयदीप उमेश पाटील, इयत्ता सातवी. दाभलोण गाव आहे वारल्यात, जव्हार तालुक्यात, चला जोरात शिक्षण घेऊया तालात, चला जोरात शिक्षण घेऊया तालात. गावकरी मंडळी विचार करावा, शेतकरी मंडळ विचार करावा, गावकरी मंडळी विचार करावा, शेतकरी मंडळी विचार करावा. मुला मुलींना शिक्षण द्यावा, मुला मुलींना शिक्षण द्यावा. सर आमचे सांगतात विनोनी, हात जोडू पाया पडूनी, अडाणी राहू नका म्हणूनी, अडाणी राहू नका म्हणूनी. दाभलोण गाव आहे वारल्यात, जव्हार तालुक्यात, चला जोरात शिक्षण घेऊया तालात, चला जोरात शिक्षण घेऊया तालात.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आहे ईशा पांडुरंग भोये. मी इयत्ता सातवीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्र शाळा साखरशेत नंबर एक. मला सरांनी कविता बनवायला शिकवलं, म्हणून मी आज एक कविता बनवली. त्याचं नाव आहे शेतकरी. मी आज ती कविता तुम्हाला सांगून दाखवणार आहे. शेतकरी करतो शेती, कणसरी गाणी गाती. आम्ही शेतकऱ्याची मुली, नको आम्हाला पावडर लाली. काळी माती आमची आई, कणसरी रंगलाई. शेतकऱ्याला खूप काम, शेतकऱ्याचा गळतो घाम. शेतकरी आहेत कष्टाळू, काम करतात हळूहळू. शेतकरी आहेत प्रेमळ, दर सणाला फोडतात नारळ. शेतकरी आहेत खूप छान, शेती पिकवतात धान. ज जशी गुलाबाची फुलं, आम्ही शेतकऱ्याची मुलं.